काऊन नाही, काय झालं? एवढा विचार कायचा करून राहिले तुम्ही? चुपचाप आहे, किती वेळच्या पाहून राहिली मी तुम्हाला. हा, काऊन अशा चुपचाप आहे? आले ना आता अंता काकू तर आल्या घरी, मग आता तुम्ही काऊन अशा चुपचाप आहे? काय झालं? काही नाही हो, ते सूरज काहीतरी म्हणत होता अंताले आणि अंताई काहीतरी म्हणत होती. मी वाचली, हे दोघ जण आले, काय बडबड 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 करत होती काय माहित का. आणि सूरज सोबतही गुडगुड गुडगुड चालू होता जतीन आणि जवाई आणि सूरज सोबत काय होतं पूर्ण गोष्ट सांगितलीच नाही. ते थकून होती तर जाऊ द्या म्हणलं, इले आराम करू द्या. तोच विचार करून राहिली, सूरजची वाट पाहून राहिली. सूरज आला म्हणजे विचारतो बा म्हणलं, तिकडंच आहे सूरज पोट्टाईमध्ये बसून. आणि बसले बंडीवर तिकडं जाऊन ते. तर दोन वेळा गेली मी तिथून आणि वापस आले. आता तेवढ्या दोन तीनही पोट्ट्यात बस, चार पाच पोट्टे होते तिथं, काय म्हणन मग, म्हणन माय माय बोलवतेस म्हणन, थोडंसं बसलो का. आवाज दिला होता, एक दोन आवाज दिला त्याले, पण तो म्हणे येतो आई थोड्या वेळानं. तर मग मी म्हटलं जाऊ दे बा, जाऊ दे ना, बसू दे ना, तसे इथे वाले दिवसभर थकले. तर आता ते अंता मामीच्याच गोष्टी चालू असन तिथं नाही, गाड्या घेऊ घेऊ गाड्या घेऊ घेऊ सगळेच पोरं फिरून राहिले होते का नाही. बरं झालं बापा ते सूरजजीले तरी सापडली अंता काकू, नाही तर काय झालं असतं बापा. कुठं होत्या काय होत्या अंता काकू काही विचारलं नाही का? आणि काय सांगितलंही नाही, सूरजजीने नाही सांगितलं. हा मग आणि मले, हो मले विचारायचं होतं. अव जेवलाय नाही तो, जेवाले बोलवाले गेली मी, जेवाच्या निमित्तानं, जेवण करायला बोलवायच्या निमित्तानं तरी बोलावतो म्हटलं. ते पोट्टे बसूनच आहे, येऊनच नाही राहिले बाप्पा. पिंकीले पाठवलं होतं एक दोन वेळा, पण उठूनच नाही राहिला तिथून तो सूरज. जाऊ दे आता, त्याच्या मतानच येऊ दे. पाय आला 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 तो आला आला.
काहून आई, तू जेवली गेली नाही का? झोपली नाही का आई? एवढ्या वेळची जागीच आहे. येतो म्हणलं होतं ना तुले, मी सांगितलं तसं मी येणार बा म्हणून लवकर. हा, आणि तिथं बसले होते आता पोरं पोरं, कधी बसत नाही आम्ही, एखाद्या वेळेस बसलो आता तर निघाले मग गोष्टीवर गोष्टी, गोष्टीवर गोष्टी, खतमच नाही होय. चाल मग आता. मग तुम्ही दोघी जेवलेच नाही?
नाही, आम्ही नाही जेवलो. तुम्ही यायचे होते तर मग मी काही जेवली नाही. तर मग आई म्हणे थांब, मी नाही जेवत म्हणे. बाबा जेवले आणि बाबा झोपले, बाबाला गोळ्या घ्या लागते तर मग बाबा जेवले. मी थांबून राहिली होती तुमच्यासाठी. तर आई म्हणे मला विचारायचं आहे सूरजले, तर मी नाही जेवत म्हणते, ते आल्यावरच जेवतो म्हणते सूरज. तर म्हणून मग आम्ही दोघी थांबलो.
जेवून घ्या लागत होतं तुम्ही, जेवून घ्या लागत होतं, माई वाट नाही पाहा लागत होती.
अरे भात रे तोंडाच्या, तुझ्यासाठी थांबली म्हटलं एवढ्या वेळच्या दोघी जणी आम्ही, तर जेवून घ्या लागत होतं, जेवून घ्या लागत होतं. तर काय झालं रे मग? आणि अंतीचं सांग बरं मला, काय तर तुमचं चालू होतं रे असं? हा, गुणगुण गुणगुण काय होतं, काय?
सांगू नको म्हणे ते, अन तू काय म्हणे सांगू नको, असं काय होतं रे तुमचं चालू? काय समजलं नाही. सांग बरं मला.
जाऊ दे आई, काय सांगायची गोष्ट नाही आहे ते, जाऊ दे.
पाय सूरज, मायले सांगत नाही का रे तू? हो रे, आ सांग ना मला काय झालं तर माय मन नाही लागन, मग मला रात्रभर झोप नाही येन बरं. सूरज, काय झालं तर सांग बरं, सांग रे सूरज. सांग ना जी, सांग ना, मले बी ऐकायचं आहे ना. काय झालं? कुठं होत्या अंता काकू? कुठं होत्या? गावात जर असत्या तर लवकर दिसल्या असत्या, आम्हालाही दिसलं असतं. म्हणजे मी तर नाही गेलती म्हणा, पण बाकी बाया गेलत्या ना पाहिले. कुठं होत्या त्या? वावरात होत्या का? वावरात वावरात गेलत्या का? हा, अंता काकू वावरात बसल्या होत्या?
अहो नाही, वावरात नाही बसल्या होत्या अंता काकू, वावरात नाही बसल्या. बरं, आपलंही वावर, सगळ्याचं वावर सोडून, गाव सोडून कितीतरी दूर गेल्या होत्या, लय दूर गेल्या होत्या. आपल्या इकडं पाऊस नाही, तिकडं खूप पाऊस होता. ह्या धुवाधार पाऊस होता तिकडं, लय पाऊस होता. आणि आम्ही वलचीप झालं सारं. आणि तिकडं का नाही, आता आम्ही म्हटलं जाऊ द्या, आता दिसत नाही आहे काही नाही म्हटलं, तर चाललोच होतो आम्ही. पण मी म्हटलं जतीनले, चल म्हटलं समोर जाऊन पाहू थोडंसं, पण नाही दिसलं चाललं जाऊ घरी. तर दिसून बसल्या, तिथून बसून होत्या अंता मामी.
कुठं बसून होती रे ते?
रस्त्यावरच बसून होती एकटीच आणि ओल्या होत होत्या त्या अंता काकू. आणि काय म्हणते, दोन माणसं होती तिथं आणि ते माणसं अंता मामीले, अंता काकूले ओढून राहिले होत्या. मग ते दोन्ही माणसं अंता काकूले नाही का ओढून राहिले होते असे. आम्ही गेलो तेव्हा ते पयाले, आम्ही खाली उतरल्या बरोबर गाडीवरून. मग पयाले ना अंता काकू एवढ्या रडत बसल्या का नाही, आम्ही दिसल्याबरोबर लय लढून राहिल्या होत्या. बिनफालतूच निघाली म्हणे मी घराच्या बाहेर, असं तसं. हा न येईपर्यंत लढतच राहिल्या त्या. हा, त्याचं अंग थरथर कापून राहिलं होतं. हा, आम्ही म्हटलं घाबरू नका, आता घरीच चाललो आपण, घाबरू नका म्हटलं, तुम्ही गेली म्हटलं बळला पार पार पाडली म्हटलं तुमच्यावरून, म्हटलं टेन्शन नका घेऊ म्हटलं त्या. मग मग असं झालं.
माय बाई, बापा बापा, हो का रे? देवा देवा, पाय रे, असं होते मग. पाय व रोशनी, पाय. अमाय, आई, तुम्ही मला काऊन म्हणून राहिले की पाय व रोशनी म्हणून? मी थोडी जातो बापा अशी रागा गिगात, मी नाही जात. तू मागं गेलती ना वा त्या मामाच्या घरी? गेलती नाही का शाळेने? मग मी माझ्या मामाच्या घरी गेली होती, इकडे तिकडे थोडी ना गेलती मी कुठं. माझ्या मामाच्या घरी गेली होती मी मग.
अहो तर तुला आई काय म्हणून राहिली, कसं एकटं दुकटं जात नाही म्हणते काय तुम्हाला, तुला काय गेलती म्हणते का कुठे बी? काही वय अडवानाची आई, जाय जेवण घेऊन वाट थोडस.
अव मी तसं नाही म्हणत आहे, तू त्या दिवशी त्या मामाच्या घरी गेली म्हणून बरं झालं, नाही तर तू बी इकडं तिकडं गेली असती तर मग तुला दिमाग होता म्हणून तू त्या मामाच्या घरी गेली, मग असं म्हणत आहे मी. तुला काय म्हणून राहिली का मी? नाही नाही आई, मी नाही काय एकटी अशी कधी जातच नाही. मला माहीत आहे ना, माझ्या मामाच्याच घरी जातो आणि मामाच्या घरून ह्या गावले, बस दोनच गाव माहीत आहे मला. दुसऱ्या गावाला मी कधी जातच नाही. एक सिटीत बस, त्याच्या पलीकडे माझी हिंमतच नाही होत कुठं जायची. मी जातही नाही एकटी मग.
जाऊ दे, तेवढी तरी अक्कल आहे म्हणा इली, मग बरं आहे.
तुमच्यापेक्षा जास्त अक्कल आहे मला मग. आणि चांगल्या टक्क्यानं पासही झाली आणि दोन वर्ग जास्त शिकली असते अगर हे नसतं माझ्या पोटात तर.
<laughs> काही आहे, दोघे जण तुम्ही निसते का नाही आपले याच्यावरच राहता रे बाबा. जा बरं, जेवण वाढ बरं, जाय बरं रोशनी, जेवण करून घेऊ जाय. आणि तिले अंताले नेऊन द्यायचं आहे जेवण. अन बनवलं आहे का तुला? आई, माझा स्वयंपाक पहिलेच झाला होता जी, जास्त काही मी बनवलं नाही, आपलंच बनवलं. आता मी तरी पण नेऊन देणार होती आणि दुसरं काही थोडंसं बनवणार होती, पण मग आई आली, माईवाली. माई आई काय म्हणे, म्हणे राहू दे म्हणे रोशनी, तू नको बनवू, माझा स्वयंपाक व्हायचाच आहे तर मीच बनवून देतो म्हणे आता त्याले. तर मग आईनं नेलं नेलं, मला सांगितलं जाता जाता स्वयंपाक घेऊन चालल्या होत्या तिकडं अंता काकूच्या घरी, तर त्याईनंच दिलं. हा माय बाई, हो का हो? बरं झालं हो, बरं झालं, बरं झालं, चंदान नेऊन दिलं तर बरं झालं.
अहो अंजनी, मी ह्या याले धार लावतो थोडंसं आणि या का नाही या ना गवत कापूनच नाही राहिलो हो. काल धुऱ्यावरचं काढून राहिलो होतं का नाही मी, तर कापेच नाही बरोबर. याले ना थोडंसं गोट्यावर नाही का धार लावतो, तैवरी मायवाली डब्बा दे बरं बांधून. जातो म्हटलं वावरात, थोडंसं धुऱ्याचा काडी कचरा गवत मवत काढतो म्हटलं. आता पराठी चांगली हे होऊन राहिली हा, तर थोडंसं धुरा गिरा बरोबर निंदान करतो म्हटलं, थोडंसं काट्या वाट्या लावतो म्हटलं. आता थोडंसं फुलावर येऊन राहिली तर जातो म्हटलं वावरात. हा, देतो काही डब्बा बांधून. झाला काही तुझ्या स्वयंपाक? स्वयंपाकच व्हायचा आहे?
नाही, स्वयंपाक गिंपाक झाला मायावाला, स्वयंपाक गिंपाक झाला. आलू चटणी बनवली, पोळ्या बनवल्या, वरण बनवलं आणि भातही बनवला. तर न्यायचं असन तर डब्बा देतो बांधून, जायचं असन तर. पण तुम्ही तर म्हणे ना काल रात्री जात नाही म्हणून उद्या सकाळी, तर मला वाटलं का नाही जाणार बा.
जातो ना व, आज उद्या आज उद्या करत करत तो दुराच व्हायचा आहे. मग थोडंसं काट्या कुट्या लावलू करतो म्हटलं. हा, थोडंसं धुऱ्यावर काट्या कुट्या लावतो म्हटलं, थोडंसं निंदान करतो म्हटलं, धुरा बरोबर साफसूफ करतो म्हटलं तिथून, तर जातो म्हटलं थोडंसं.
पण पाणी आहे ना बा, आबाय पाय ना बाहेर, आबाय लय आलं ना. हा, मग एवढ्या आबायात जाता का? आणि पाणी गिनी आला म्हणजे लागून मग.
अहो असाच करते हा पाणी, आबा येते आणि येतच नाही पाणी. आबा येते आणि लगेच चालले जाते. ते आबायाचं काय आहे हो? हा, लगेच येते आणि मग चाललंही जाते. दिवसभर कालही तसंच झालं, मग कालही नाही गेलो, कालही तसंच झालं. आबाय आलं आलं आणि मग मार ऊन पडली. आज जातोच मी, जाऊ दे आलाय तरी पाणी. छत्री गित्री नाही तर ते गोंगस गोंगस घेऊन जातो. अन राय तिथं झाडं गिडं एवढं काही नाही. आणि आपली बबन भाऊची झोपडी मोपडी आहे ना, लागलाच पाणी तर येऊन जाईन 4-5 वाजता, तोपर्यंत होते ना मायावालं. आता जर गेलो तर आता वाजले किती? 10 वाजले ना?
हो, 10 गी वाजले. बरं ठीक आहे, जा मग. जेवण घेऊन नाही करा?
आता डब्बाच बांधून दे, जेवण करत राहीन तर अजून वेळ होऊन जाईल. डब्बा दे बांधून दे, पटकन जातो.
बरं बाप्पा, देतो.
सकाळीच फोन केला होता बाप्पा, येतो येतो म्हणून, आणि आलेच नाही दोघे जण बाप्पा. असं काय झालं बाप्पा एकदमच? हा, विचार बदलला गिदलला तर नाही? तिनं म्हणलं असं नाही तर राणीनं, हा मी नाही येत तुमच्या मायबापाच्या घरी. काय सांगता नाही येत आजकालच्या पोरीचं. म्हणूनच पहिल्या घरी नसन टिकली ना, हा म्हणतो दुसरा करा लागला, फसवला माया पोराले. तिनंच म्हणलं असन, मला तर तसंच वाटते बापा. काय माहित आता कोणाची गलती आहे तर, त्याची गलती आहे का हिची गलती आहे? आ हिचं काय सांगता येते? आ काय सांगा, ते बिचारे चांगले असन, हेच तशी असन, काय सांगता येते? थांब ना आता, इले दाखवतो ना, मायावाले येऊ तर दे म्हणा एक वेळची घरी, मग सांगतो ना तिले कसं राहते कसं नाही राहत ना. माया पोराले फसवलं नाही ना, सांगतो मग, थांब.
बाहेर तर आहेच नाही हो. मी तर गल्लीत किती वेळचा उभा आहो दोघही जणाची वाट पाहत, दिसून तर नाही राहिले. तू ना आरतीचं ताट गिट केलं का तयार? त्या पोरीची आरती गिरती उतरवा लागेल ना पहिल्या वेळेस. आता पहिल्या वेळेस तर तुला तर भल्लच चांगलं स्वागत केलं तिचं. आता तर चांगल्या यानं स्वागत करावं लागेल का नाही तिचं? काय आरती मारती तर केली का नाही केली तुला तयार?
आणि देवी वय का ती देवी? हा देवी वय, आरती करायची आहे तिची वाली. हा थांब ना, येऊ तर द्या. हाय आरतीचं ताट गीत तयार हाय, पहिले पा आले का नाही तर. मला तर वाटते तिनंच म्हणलं असं नाही जाऊ बा म्हणून, म्हणून एवढा वेळ झाला, संध्याकाळी होत आली, पण याचं नावच नाही. रविवारी येतो रविवारी येतो करेना, रविवारी आला तरी आले नाही.
यान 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 यान, मला 3 वाजता फोन आलता अजून डबल त्याचावाला सागरचा, येतो म्हणे, वेळ आहे म्हणे, येतो म्हणे. सगळं इकडलं ते मित्राचं का काहीतरी ते फ्लॅट वेट होतं ना, तर त्याचावाला बजेट करायचं आहे म्हणे. ते पोरगं म्हणत आहे म्हणे का पैसे घेत नाही, पण मला चांगलं नाही वाटून राहिलं म्हणे बाबा, तर त्याला येतपर्यंत थांबतो म्हणे आणि त्याचे पैसे देऊन देतो म्हणे भाड्याचे आणि येऊन जातो म्हणे. बाकी सामान सुमान तर त्याचंच होतं म्हणे, फक्त आमचे कपडे वपडेच होते म्हणे, तर ते आमचं चालू आहे म्हणे भरपूर करणं.
असं असं हो का, येऊन राहिले का? बरं झालं बरं झालं, या म्हणा लवकर लवकर.
अरे पहिलेच सांगून राहिलो मी, हा सविते, हा पहिलेच सांगून राहिलो. हा त्या पोरीसोबत चांगलं वाग, बोलवलं तसंही तू एवढ्या अंगवणीत आता तिले, हा दोघाले बी चांगलं वाग तिच्यासोबत, म्हणजे झालं. तुले सांगतो मी आत्ता, नाही तर मग म्हणशील हा कसं न काय झालं म्हणून. मी बोलत नाही बोलत नाही बरं. हा मग माझ्या हातचं तुले माहीत आहे ना कसं आहे तर. हा, पहिलेच सांगतो, अगं तिले आल्यावर भांडण भांडण नको करजो.
नाही जी, भांडण गिंडण नाही ना. भांडण करायचं असतं तर मग मी तिथं जाऊन भांडण नसतं केलं का? हा आता त्या दिवशी ते आता माहीत पडल्यावर तर कोणाला वाटतेच ना तसं. नाही नाही, भांडण गिंडण नाही करत, नाही करत. जा जा तुम्ही, आतापर्यंत आले असेल, जा बरं. 4 वाजले, 4 4:30 वाजून राहिले, संध्याकाळी आले आली. जा जा बरं, पहा बरं.
बरं ठीक आहे, पाहतो मी.
भांडण? मी भांडण नाही करत आता. तुम्ही पाहत तर राहा फक्त काय करतो मी तर. तो सागरच तिला घराच्या बाहेर हाकला. काय जा तुम्ही. हा मी बी सविती होय म्हणलं, सविती असेच नाही दिवस काढले मी ना. हा लायण्याचे मोठं केले दोन लेकराले. हा माझ्या लायण्याचे एक कसे कसे दिवस काढू काढू मी ना लायण्याचे मोठे केले. पोरायले माय शिक्षण पाणी हे ते. हा असेच दिवस काढले का तुमच्यासोबत? माय पोरांले असं कसं तिनं हे केलं. हा अलग घेऊन राहून राहिले माया पोराले, मायाजवळून तोडून टाकला तिनं. हा हा ते पोरगा ऐकून नाही राहिलं माया मतानं. येतं म्हणा मग सांगतो ना.
हिचं काही खरं नाही बा ह्या सवितीचं. हा हिच्याकडे लक्ष ठेवत जा लागून मला. आता दोन वेळा गेलो मी सागरच्या तिथं फ्लॅटमध्ये. हा पण ते पोरगी माना दानाना चांगली बोलली. हा हे आता काय माहीत काय करते ना काय नाही तर हिचा ह्याकडे दिमाग आहे ना याकडेच चालते हे उलटी तिलटी. हिचं काही खरं नाही. हिच्या मागं ना हे बोलून राहिली, स्वतःहून बोलवली हिनं, प्रेमावर प्रेमान राहून राहिली, पण हिच्या मागं काही नाही काही हे वाली हिचं काहीतरी डोकं चालून राहिलं. म्हणजे हिच्याकडं लक्षच ठेवा लागेल आता. पण बरं आहे का पोरगण सून घरी येऊन राहिली, लय चांगलं आहे. मग पोरगण सून निदान घरी येईन तर माझ्या पोरीले पाहुणा पाहुणा तरी उतर. हा नाही तर मग बरं तरी होऊन जाईन सगळं. छाया कायचा विचार करून राहिली होती एवढा? हा काय झालं? अय छाया, आता मामी तर आली हो घरी आता. हा तू काय एवढी विचारात पडली? आणि तसंही बी तुला एवढं काही घेणं देणं नाही आहे लोकांचं, तर तू तर एवढी काळजी करणार नाही मला तर नाही वाटत बा. मग काय झालं पण एवढा विचार करून राहिली तू?
मी काय एवढी बी कठोर आहे का जी? मला काय एवढे बी कठोर समजता तुम्ही? काळजी नाही होती म्हणते. हा शेवटी गावातलीच बाई होय ना ते. हा आणि दुरून दुरून आपल्या नात्यातही लागते, तुमची मामीच लागते ते दुरून दुरून. हा दूरचं नातं असो का काही असो, पण नातं तर आहे ना एक. मग काऊन नाही राहणार आहे घरी? बाई नाही आल्यावर तर काळजी तर राहणारच आहे. मला बी बेकार वाटायची. हा रुद्रचे पप्पा खरंच बेकार वाटे मला.
असं असं हो का? टेन्शन नको घेऊ. आल्या त्यावाल्या आल्या, कालच आल्या आणि हाय घरी. कोण एवढी विचार करून राहिली पण कायचा विचार करून राहिली?
नाही ते अनिल मामा नाही का किती बिमार पडले होते, ते मामी नव्हती घरी तर. हा किती मस्त नवरा आहे बाई. हा किती मस्त नवरा आहे, किती लढत होते ते. मग अंता मामी गेले ना गेले, किती लढत होते बाई. मग ते अनिल मामाला लढत होते. असा नवरा पाहिजे बायको गेल्याबरोबर हरवल्यावर किती लढत जाय. तुम्ही तर मला तिथं सोडून आले माय माय बापाच्या घरी एकटेच. हा तुम्हाला तर काही वाटलंही नाही आणि डबल फोनही नाही केला आणि काही नाही केला, मला एकटंच सोडून आले. तुमचं मायावर प्रेमच नाही. त्या अंता मामीवर अनिल मामाचं लय प्रेम आहे, तुमचं प्रेमच नाही मायावर.
हो का? म्हणजे लढल्यानं प्रेम असते नाही, आणि नाही लढलं म्हणजे नसते. मी लढलो नाही तर प्रेम नाही. त्या अनिल मामाने किती मारलं अंता मामीले. हा आणि म्हणून त्या अनिल मामाच्याच रागावर गेली ना ते अंता मामी. मग लढत नाही तर काय करत? लढणारच आहे. मी तुला मारलं का कधी?
नाही, तुम्ही मारलं गिरलं नाही म्हणा मला कधी, पण तरी पण तुम्ही माझ्यासाठी कधीच लढले नाही.
मग आता काय म्हणतो तू? लढ म्हणू का तुले? एक काम करतो, पहिले तुले खूप झडपतो धरून चांगला, हा मस्त झडपतो तुले धरून, आणि मग तू बी चालली जाय, मग मी लढत बसतो. असं चालन काय तुले? हो अय छाये चालन.
काय बदमाश माणूस आहे रे बाप्पा हा. हा फक्त एकच गोष्ट म्हणली मी ना, लढत नाही बा तुम्ही माझ्यासाठी प्रेम नाही आहे म्हणलं तर म्हणते मला मारत बशीन मी आणि मग लढत बशीन. हा तेवढंच येते का? मारल्यावरच लढायचं ना, असं नाही लढायचं.
काय लय लढायचं असं? बिनफालतूच लढायचं का? वय तिकडं, मला झोपू दे बरं. ते नुसतं हे रडगणानं चालूच राहते, मला काही बी बडबड करते मेंटल आवानी. हा जे गोष्ट घडली नाही ते गोष्ट विचार करते त्या गोष्टीचा. हो ना तर काय, तुम्ही लढत नाही मायासाठी, तुम्ही लढत नाही, बिनफालतूच लढू.
जा झोपा, तुम्हाला झोपाशिवाय तसे कामं कोणते आहे? नुसते झोपतच राहता, नुसते झोपतच राहिले, दुसरं कोणतं काम आहे तुम्हाला? झोपणं ना झोपणं. हा कामाला नाही जात का तुम्ही आज? नुसतं झोपतास, कामाला गिमाला जात नाही का तुम्ही? आज सुट्टी मारली का?
मॅट आहे का तू? रविवार आहे ना आज, रविवारी कामाला जाय म्हणतो का मला? हा रविवारी तर सुट्टी घरी राहू देत जा मला. बरं झालं आज रविवार आला तो दिवस भेटते मला रविवारी घरी राहिले. तिथे कामाला जाय म्हणतो का तू? नवरा घरी असला म्हणजे मोठा ताट राहते नाही. लवकर उठ उठ, मला झोपू दे लवकर तिथून.
पसरा घ्या, मार झोपाचा आहे झोपाचा आहे झोपाचा आहे करता नुसते झोपा पसरा, दिवसभर पसराचं का? मला तर कामच करावं लागते, एवढे मोठे कपडे धुवायचे आहे, माझे भांडे घासाचे आहे, जेवण खावणं झाले नुसते भांडे आणि कपडे राहिले माझ्याले, आता तेवढे करतो. माझी सासू जाऊन बसली आता तिकडं, माझ्या सासूचा आज आभाय आहे तर कामाला गेले नाही बाया, पण नाही गेल्यात नाही गेल्या, मला तर काम करू लागायला पाहिजे होतं ना थोडंसं, निदान भांडे घासले असते तर कपडे तरी धुतले असते मी ना.